दिवाळीसाठी आपण भरपूर गोडधोड पदार्थ, मिठाई बनवतो, पण घरातील एखाद्या डायबेटिक व्यक्तीसाठी कोणती मिठाई बनवायची हा प्रश्न पडतो. तर आज आपण साखर किंवा गूळ न वापरता तेवढ्याच गोड चवीचे, तोंडात टाकताच विरघळणारे मूग डाळीचे पौष्टिक लाडू बनवतोय. हे लाडू बनवण्यासाठी मी इथे एक वाटी मूग डाळ घेतली आहे. वजनी प्रमाणात ही दोनशे ग्रॅम आहे. त्याबरोबरच बी काढलेले अर्धी वाटी म्हणजे शंभर ग्रॅम खजूर आणि साजूक तूप लागणार आहे. फक्त ह्या तीन साहित्यामध्येच आपले लाडू तयार होतात. आता सुरुवातीला मी एका ओल्या नॅपकिनने डाळ स्वच्छ पुसून घेतली आहे, म्हणजे त्यावर लावलेली पावडर असेल तर ती निघून जाईल. आता ही डाळ मी भाजून घेणार आहे. त्यासाठी जाड तळाची कढई घेतली आहे आणि तूप न घालता मंद गॅसवर ही डाळ भाजून घ्यायची आहे. ही डाळ एकदम बारीक असल्यामुळे भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. अडीच ते तीन मिनिटांमध्ये ही डाळ भाजली जाते. डाळीचा छान वास सुटला आणि थोडासा रंग बदलायला लागला की ही डाळ आपल्याला काढून घ्यायची. ही डाळ एका ताटामध्ये काढून पूर्णपणे थंड करून घ्यायची. डाळ पूर्ण थंड झाली की मिक्सरमधून त्याचं एकदम बारीक असं पीठ बनवून घ्यायचं आहे. आता हे पीठ एकदम बेसनसारखं तयार होणार नाही, ते थोडं जाडसर राहील. म्हणजे आपण रवा लाडू बनवण्यासाठी जसं एकदम बारीक रवा आणतो तसंच हे पीठ तयार होईल. आता कढईमध्ये चार चमचे साजूक तूप घातलं आणि त्यामध्ये हे मूग डाळीचं जे आपण पीठ बनवून घेतलं आहे ते पीठ घालून घेतलं. आता मंद गॅसवर हे पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आपण सुरुवातीला मूग डाळ भाजून घेतलेली असल्यामुळे हे पीठ भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. पिठाला कढईनं चांगलं तूप सुटेपर्यंत आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनिटांमध्ये हे पीठ भाजून तयार होतं. हे पीठ भाजण्यासाठी आपण जास्त तूप वापरलेलं नाही, फक्त चार चमचे तूप घेतलं आहे. आता हे पीठ भाजलं हे कसं ओळखायचं, तर त्यासाठी एकदम सोपी पद्धत आहे. हे जे पीठ आहे ते सगळे कढईच्या मध्यभागी एकत्र करून घ्यायचं आणि त्याचा एकत्र असा गोळा झाला, ते पीठ असं वेगवेगळं झालं नाही की समजायचं आपलं पीठ भाजून तयार आहे. आता हे पीठ ताटामध्ये काढून घ्यायचं आणि थंड करायला ठेवून द्यायचं. आणि पीठ थंड होतं आहे तोपर्यंत आपण खजूर भाजून घेणार आहोत. खजूर भाजण्यासाठी त्याच कढईमध्ये एक चमचा तूप घालायचं आणि आपण जे बी काढून खजूर घेतलेत ते खजूर दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घ्यायचे आहेत. खजूर छान भाजून झाले की तेही काढून घ्यायचे आणि थंड करून घ्यायचे. आता खजूर आणि डाळीचं पीठ दोन्हीही थंड झालेलं आहे. आता हे दोन्ही मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये घेऊन एक दोन मिनिटांसाठी मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे ते दोन्ही एकत्र छान एकजीव होईल.
हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालताना आधी सुरुवातीला पीठ घालायचं आणि मग वरती खजूर घालायचा, कारण जर आधी खजूर घातला तर तो मिक्सरच्या पात्यांना चिकटून बसतो आणि पीठ त्यामध्ये चांगलं मिसळलं जात नाही. आता हे मिक्सरला फक्त दोन मिनिटांसाठी फिरवून घ्यायचं आहे. आता तुम्ही पाहू शकताय डाळीचं पीठ आणि खजूर किती छान एकजीव झाला आहे. आता या मिश्रणामध्ये आपल्या आवडीप्रमाणे सुकामेवा मिसळायचा आणि याचे लाडू बनवायला घ्यायचे. या मिश्रणाचे लाडू अगदी झटपट वळता येतात. हे लाडू बनवण्यासाठी फक्त पाच चमचे तूप लागलं आहे. हे मूगडाळ आणि खजूरचे लाडू इतके छान मऊ होतात ना की तोंडात टाकले की विरघळतात आणि लाडू खाल्ल्यानंतर कोणाला कळणारच नाही की यामध्ये साखरेच्या ऐवजी आपण खजूर वापरला आहे. तर ह्या दिवाळीला हे लाडू नक्की बनवून पहा. हे फक्त डायबेटिक लोकांनाच नाही तर घरातील सगळ्यांनाच खूप आवडते. दोनशे ग्रॅम मूगडाळ आणि शंभर ग्रॅम खजूर एवढ्या प्रमाणामध्ये हे छोट्या आकाराचे सोळा लाडू तयार झाले आहेत. तर हे झटपट बनणारे मूगडाळ आणि खजूर याचे पौष्टिक लाडू एकदा नक्की बनवून पहा आणि तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन पदार्थांबरोबर. धन्यवाद.